लोकसभेची निवडणूक आली आणि तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे.
मध्ये हे शासन बीजेपी शासन शेतकऱ्यांच्या विरोधातलं शासन आहे. शेतकऱ्यांना हमी भाव नाही, त्यांनी शब्द दिला पूर्णपणे कार्यान्वित करायचे आहे. सोनगीर दोंडाईचा विसरवाडी त्याचं रस्त्याचं चौपदरीकरण आपल्याला करायचं आहे. एन एच सातशे त्रेपन्न बी हा रस्ता, त्याचप्रमाणे चिमटा.
पूर्वी आपण देशाच्या लोकसभेची निवडणूक आली आणि तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो की शोभाताईंना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी तुम्ही लोकांनी कष्ट घेतले. ही लोकसभेची निवडणूक सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची, थोडी काळजीची होती. काळजी यासाठी की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे हे आमच्या लक्षात येत होते. ते लक्षात येत नव्हतं त्याचं कारण निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं अनेक ठिकाणी जाऊन मोदी साहेबांनी लोकांना विनंती केली की मुझे चार सौ पार दीजिए. त्यांना चारशे जागा खासदारकीच्या हव्या होत्या. मोहम्मद साहेब इतक्या जागेची गरज नाही. लोक विचारत पडले की चारशे जागा यांना का हव्यात? त्यांच्याच काही सहकाऱ्यांनी खरी स्थिती लोकांच्या समोर आणली. मोदी साहेबांचे एक राज्यमंत्री, त्यांचं नाव शेठ हेगडे, ते बंगलोरचे होते. त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला चारशे जागा कशासाठी हव्या? त्यांनी सांगितलं, या देशाची घटना आम्हाला बदलायची आहे आणि या देशाची घटना बदलायची असेल तर दोन सेहेचाळीस बहुमत असून चालत नाही, त्यापेक्षा अधिक बहुमत पाहिजे आणि त्यासाठी आम्ही चारशे जागा मागतो.
मोदी साहेबांच्या दुसऱ्या एक सहकारी राजस्थानच्या श्रीमती मिर्झा त्यांनी चारशे जागाची मागणी केली. मोदी साहेबांच्या आणखी एक सहकारी उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी चारशे जागा मागितल्या. आणि याचं कारण आम्हाला लोकांच्या लक्षात आलं. त्यांना या देशाच्या घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले त्या संविधानामध्ये खेळलं करणं हे त्यांचं सूत्र होतं आणि त्याला आवर घालायचं असेल तर एकत्र येऊन निर्णय घेतला पाहिजे. ही भूमिका मी लोकांनी घेतली. दिल्लीमध्ये सोनिया गांधी असो, राहुल गांधी असो, मी असो, समाजवादी पार्टीचे नेते असो, आम आदमी पार्टीचे केजरीवाल असो, कम्युनिस्ट पार्टीचे नेते असो, डाव्या कम्युनिस्ट पार्टीचे नेते असो, आम्ही सगळे एकत्र बसलो. आणि हे घटनेवर संकट देशामध्ये आणण्याचा डाव हा हाणून पाडायचा असेल तर आपल्याला एकत्र निवडणुकीला गेलं पाहिजे, ही भूमिका आम्ही लोकांनी स्वीकारली.